एसी एवढी लावली आहे. समोर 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 समोर
ओके साहेब, कोणत्या
समोर समोर.
अरे बाबा, त्या हालायला तरी जागा ठेवा.
खाली बस, नीचे बैठ ना, बैठ ना, कुर्सी पे बैठ ना, बैठ जाओ कुर्सी पे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. जय श्रीराम, जय श्रीराम.
अरे यार, डोळ्याला लावून ठेव ना.
जरा मोकळं होऊ द्या.
जरा थोडस मोकळा.
हा.
Single picture, single picture.
सगळ्यांनी वी करा. हो लेले साहेब.
जय भवानी, जय शिवाजी, शिवा की जय बोलो, संभा की जय बोलो, संभा की जय बोलो, शिवा की जय बोलो. ए बोलू नका रे.
कोविड काळापासून निवडणूक ही लांबणीवर होती. त्यानंतर काही आरक्षणाच्या मुद्द्यावरती पण निवडणूक लांबणीवर गेली होती. ती निवडणूक महायुती म्हणून भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या लढली गेली. त्याच्यामध्ये ठाणेकर जनतेने भरघोस प्रतिसाद देऊन महायुतीचा विजय केलेला आहे. या विजयाबरोबरच आमचे महायुतीचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि आमचे आमदार संजयजी केळकर साहेब, आमदार निरंजन डावखरे साहेब आणि आमचे अध्यक्ष संदीपजी लेले साहेब यांच्या सहकार्याने आज मला उपमहापौर म्हणून त्यांनी उमेदवारी दिली आणि ती उपमहापौर म्हणून मी आज पदभार स्वीकारत आहे. तर भविष्यात महापालिकेमध्ये असणारी चॅलेंजेस गेले 4 वर्षापासून जे काही प्रश्न प्रलंबित पडलेले आहेत, प्रकल्प प्रलंबित आहेत, ट्रॅफिक समस्या असेल, त्याचबरोबर पाण्याची समस्या असेल, आणखीन पार्किंग समस्या आहेत, हे बरेच विषय आम्ही प्रामाणिकपणे ठाणेकरांच्या सेवेकरता हाताळण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीन.
ठाणे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपचा स्ट्राईक रेट देखील वाढलेला आहे. 2017मध्ये 23 नगरसेवक निवडून आलेले आहे, तर 2026ला 28 नगरसेवक निवडून आलेला आहे. तर शील ते वडवली भाजप वाढवली अशा पद्धतीचा संपूर्ण बॅनर जो आहे तो शहरामध्ये झळकत होता. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या याच्यामध्ये कशा पद्धतीने भाजपला वाढवण्यासाठी कार्य करणार तुम्ही?
म्हणजे खरोखरच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कार्यकाळात भाजपा ठाणा असो किंवा संपूर्ण Maharashtra त वाढतच चाललेली आहे आणि त्यांच्या केलेल्या कामाच्या आणि विकासाच्या प्रगतीवर 100% भाजपा ही भूमिका घेऊन आमचे संजयजी केळकर साहेब, लेले साहेब आणि डावखरे साहेब यांनी घेऊन चालली होती वाटचाल. पण वरिष्ठ नेत्यांनी युती डिक्लेअर केल्यामुळे युतीत आम्ही लढलोय आणि युतीमध्ये आमचा स्ट्राईक रेट जवळजवळ 100% आहे आणि त्या स्ट्राईक रेट पुढेही वाढवण्याच्या हिशोबाने आम्ही सर्व युतीचे नगरसेवक, आणखीन भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आणि आमचे सर्व आमदार, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांना विश्वासात घेऊन नक्कीच 100% भाजपा ह्या हिशोबाने आम्ही भविष्यात वाटचाल करू.
किंवा ठाणेकरांना अडचणीचं आहे. मग फेरीवाला धोरण का नाही झालं? आज 100 फेरीवाल्याचे 1000 फेरीवाले झालेले आहेत, सगळे फुटपाथ व्यापलेले आहेत, रस्ते व्यापलेले आहेत. हे सगळे विषय जे आहेत आणि अनधिकृत बांधकामापासून ते चुकीच्या पद्धतीने जर काही व्यवहार झालेला असेल तर त्याच्यावर सडेतोड भूमिका घेण्याची देखील आम्ही ठरवलेलं आहे.
महापौर पदावर दावा केलेला होता आपण, आता उपमहापौर पद घेतलेलं आहे.
सर, अनेक
आता स्थायी आणि इतर समित्या देखील आहेत, तर त्या अनुषंगाने कशी चर्चा होणार आहे?
आणि त्या अनुषंगाने आता चर्चा होईल. आता हे तर वरच्या पातळीवरच सर्व दूर Maharashtra मध्ये जिथे महापौर, उपमहापौर, जिथे BJPचा महापौर तिथे शिवसेनेचा उपमहापौर, हे त्यांनी प्राथमिक ठरवलं आहे. पण पुढची चर्चा जी आहे ती सन्मानपूर्वकच असली पाहिजे आणि सन्मानपूर्वकच वाटप झालं पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे.
तुम्ही चौकीदाराची भूमिकेमध्ये आपण राहणार म्हणून
चौकीदार राहणारच. आम्ही सत्तेमध्ये जरी असलो तरी ठाणेकरांच्या हिताच्या करता जे जे करायला लागेल ती भूमिका आम्ही निभावणार.
1.25 वर्षाचा फॉर्म्युला काय ठरलाय?
अजून ठरायचं आहे.
प्रकारे भारतीय जनता पार्टीचा उपमहापौरचा कार्यकाळ असतो.
भारतीय जनता पार्टीच्या उपमहापौर बसलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीने जो जाहीरनामा दिलेला आहे त्या जाहीरनाम्याच्या अनुसार या ठिकाणी कामकाज होण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. कारण की ठाणेकरांना आम्ही हे आश्वासन दिलेलं आहे की पारदर्शी, भ्रष्टाचार मुक्त आणि योग्य दिशेने अशा प्रकारचा विकास या शहराचा झाला पाहिजे आणि तो होण्यासाठी आम्ही सगळी मंडळी कटिबद्ध राहू. ज्या चांगल्या योजना असतील त्याला पूर्ण ताकदीने राबवण्याचा प्रयत्न करू, परंतु जर कुठे काही चुकीचं असेल तर त्याला त्याच पद्धतीने आम्ही विरोध देखील केल्याशिवाय थांबणार नाही.
सर, अनेक वेळा आपण विधिमंडळामध्ये प्रश्न विचारला, अनधिकृत बांधकाम असेल, अनधिकृत फेरीवाले असेल, त्याकडे कशा प्रकारे अंकुश बाळगण्याचं
नाही नाही, ते विषय जे आहेत ते चालूच राहणार. जे
मामले काय सांगता?
आज ठाणेमध्ये महापौर उपमहापौर बसायची प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे. भारतीय जनता पार्टीकडे उपमहापौर पदाची जबाबदारी ही आहे आणि आमचे कृष्णा पाटील यांना उपमहापौर म्हणून भारतीय जनता पार्टीने आमच्या पक्षाने जबाबदारी दिली. निश्चितपणे चांगल्या पद्धतीमध्ये ते ही जबाबदारी पार पाडतील. ठाणेकरांच्या हितासाठी जे निर्णय आहेत, महापालिकेकडनं जे काम झालं पाहिजे ते निश्चितपणे त्यांच्या माध्यमाने पूर्ण होईल. जे आम्ही आमच्या निर्धारनाम्यामध्ये शब्द लोकांना दिलेले आहेत ते पूर्ण करण्याचं काम आम्ही कृष्णा पाटील यांच्या माध्यमाने हे निश्चितपणे महानगरपालिकेमध्ये पूर्ण करू.
साहेब, आता उपमहापौर पदाचा जिंकलं झालेला आहे, यापुढे भारतीय जनता पार्टीकडे अजून कोणकोणती पदं येण्याची शक्यता आहे?
याच्या पुढच्या याच्यामध्ये जे काही पदांची आमच्या आपसामध्ये जी डिस्ट्रीब्युशन आहे त्याच्यामधली जबाबदारी ही निश्चितपणे नजीकच्या काळामध्ये सगळ्यांनाच कळवली जाईल. याच्यामध्ये फायनल निर्णय हा प्रदेशाकडनं ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपल्याला लवकरच या संदर्भातले निर्णय प्रक्रिया आम्ही कळवू.
साहेब, तसं पाहायला गेलं तर ठाणे महानगरपालिकेमध्ये अनेक समस्या आहेत. मग अनधिकृत बांधकाम असतील किंवा अनधिकृत फेरीवाले असेल, या भारतीय जनता पार्टी दरवेळेला आक्षेपच घेत आली. आता इथून पुढे सत्तेमध्ये बसल्यावर कशा प्रकारे?
ठाणेकरांसाठी अनेक प्रश्न हे समोर आहेत. मग ते इल्लीगल पार्किंग असेल, फेरीवाले असेल, पाण्याचा प्रश्न असेल, ट्रॅफिकचा प्रश्न असेल, हे निश्चितपणे आमच्या महानगरपालिकेच्या स्तरावरती जे प्रश्न सोडवायचे असतील ते आम्ही सोडवूच. पण त्याचबरोबर जे राज्य शासनाकडनं याच्या संदर्भातल्या निर्णयाची आम्हाला प्रक्रियेमध्ये मदत लागेल त्याच्यामध्ये निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्या सहकार्याने या इकडे ठाण्याच्या हिताचे निर्णय हे फार मोठ्या प्रमाणात होतील. आणि मला पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने ठाणेकरांनी महायुतीला कौल दिलेला आहे त्या पद्धतीने ठाण्याची होत असलेल्या प्रगतीला फार मोठी गतीही भेटणार आहे.
सर, अनेक रखडलेले प्रकल्प जे आहेत महानगरपालिकेला निधी अभावी काही प्रकरणे, आता महानगरपालिकेकडे निधीची अतिशय वाढ आहे.
ठाणे महानगरपालिकेमधले होत असलेला कुठलाही प्रकल्प हा आता थांबणार नाही, अडणार नाही. निधी अभावी कुठलाही प्रकल्प हा थांबणार नाही. निश्चितपणे ठाणे महानगरपालिकेमध्ये होत असलेले जे जे प्रकल्प आहेत हे प्रकल्प तीव्र गतीने जाण्यासाठी आणि होत असलेल्या प्रगतीला गती भेटण्यासाठी जे काही अपेक्षित निर्णय किंवा निधी हा राज्य शासनाकडनं आणि केंद्र शासनाकडनं अपेक्षित आहे तो निश्चितपणे भेटणार.